अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मुले व जिल्हा परिषद कनिष्ठ प्राथमिक कन्या शाळा दानापूर या दोन्ही शाळांच्या शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठनासाठी 10 ऑगस्ट रोजी पालक सभेचे आयोजन हे करण्यात आले होते. तालुक्यात पटसंख्येच्या दृष्टीने मोठ्या असणाऱ्या दानापूर येथील या दोन्ही शाळांचे शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी पालक सभेतून निवड करण्यात आली व निवड झालेल्या सदस्यांनी शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड केली आहे. यामध्ये जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा दानापूर मुले शाळेच्या अध्यक्षपदी गजानन झगडे तर उपाध्यक्षपदी उज्ज्वला रवींद्र हागे, शिक्षणतज्ज्ञ म्हणून विजय आढाव यांची तर कन्या शाळेच्या अध्यक्षपदी सूर्यकांत वैलकार व उपाध्यक्षपदी धमपाल वाकोडे, शिक्षण तज्ज्ञपदी संदीप कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. या प्रसंगी तंटामुक्तीचे अध्यक्ष बळीराम बावणे, पत्रकार नंदकिशोर नागपुरे, विजय वाकोडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्रक्रिया राबवण्यासाठी दानापूर मुले शाळेचे मुख्याध्यापक मिलिंद खिराडे, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका नयना कळंबे, शिक्षक सचिन ठोंबरे, संभाजी सुताडे, नितीन वानखडे, अमित चव्हाण, पवन काळपांडे व दोन्ही शाळांच्या महिला शिक्षिकांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.
च्या पालक सभेचं आज दिनांक 10 ऑगस्ट रोजी आपण आयोजन केलेलं आहे. पावसामुळे आपण 9:30 वाजताची सभा ठेवली होती, परंतु उपस्थिती आणि पावसाचं वातावरण यामुळे आपण ही सभा 9:30ची स्थगित करून 10 वाजता ती सभा आपण आता या ठिकाणी सुरू करत आहोत. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचं मी जिल्हा परिषद कन्या शाळा दानापूरच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शासनाच्या वतीनं दर 2 वर्षांना शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यात येते. शाळा व्यवस्थापन समिती ही शाळेचं संनियंत्रण करणारी एक समिती आहे. मुख्याध्यापक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन यांच्या सहकार्यानं त्या शाळेचा विकास, गुणवत्ता विकास कसा साधता येईल, मुलांमध्ये सर्वांगीण कौशल्य कसे निर्माण करता येतील यासाठी प्रयत्न केला जातो. आणि शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातून आलेल्या लोकांना या गावाची जाणीव असते. शाळेचा पट वाढला पाहिजे, तो टिकला पाहिजे, यासाठी शाळा व्यवस्थापन समिती ही शाळेला सहकार्य करत असते. या शाळा व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन करण्यासाठी या पालक सभेचं आज आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उपस्थित सर्व पालकांचं पुनश्च एकदा आपण या ठिकाणी स्वागत करतो.